shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणून ओळखलं जातं. यंदा अपरा एकादशी ही तेवीस मे म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाईल. अपरा एकादशीला अज्ञात पापनाशिनी एकादशी असेही म्हणतात, कारण हे व्रत एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून किंवा अजाणतेपणी केल्याने पापापासून मुक्त करते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अपरा एकादशीचं व्रत ठेवल्याने व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंना तुळस, पंचामृत आणि फळे अर्पण करून पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. यासोबतच प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळण्यासह संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते. या एकादशीला अचला एकादशी, जलक्रीडा एकादशी असेही म्हणतात. अपरा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या आणि व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. अपरा एकादशीच्या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकतात. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी राहते. तसेच एकादशीच्या दिवशी कपडे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही गरिबांना किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकतात. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही उन्हाळ्यात बूट किंवा चप्पल दान केले तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे दूर होतात. एकादशीच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी देणं किंवा पाण्याचे भांडे दान करणं शुभ मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, प्रीती योग आणि आयुष्यमान योग या दुर्मिळ योगांचा संयोग तयार होत आणि या शुभ संयोगामध्ये जर तुम्ही काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख आणि सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच अपरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी उंबरठ्यावर जाळा या तीन वस्तू. या तीन वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, शत्रुप्री पीडा, ग्रहदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर त्या कोणत्या वस्तू आहेत, कोणत्या वेळेत जाळायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायचे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. पूजेचे जे स्थान आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यांची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं, त्याचबरोबर तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. यानंतर एकादशी व्रत कथेचे पठण किंवा आपल्याला श्रवण करायचे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. शेवटी आरती करायची आणि प्रसाद वाटप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचना सुद्धा करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर आपल्याला हा उपाय अपरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची, तसेच तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ह्या खोलून घ्यायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा उपाय आपण संपूर्ण देवघरामध्ये बसूनच करणार. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची आहे. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील तर तुम्हाला शेणाची गौरी ही सहज भेटून जाणार आहे, पण आता तुम्ही शहरात राहत असतील तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला शेणाच्या गौरीचे छोटे छोटे पॅकेट्स हे भेटून जाणार आहेत. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. त्यावर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा ठेवायच्या आहेत. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंगा आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. त्याचप्रमाणे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हे काळे तीळ जे आहेत ते आपल्या घरातले जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की आपल्याला त्यामध्ये दोन ते तीन थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे आहेत. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती देवघरासमोरच ठेवायची आणि त्यानंतर ती मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूर सोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता काही वेळानंतर या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो शांत होईल. त्यानंतर यामध्ये असणाऱ्या काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अपरा एकादशीच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.